माझ्या सर्व प्रेमळताईंना नमस्कार. तुम्हाला आजचा दिवस सुखाचा, आनंदी आणि आरोग्यदायी जावो. तुम्ही जी काही स्वप्न पाहिली असतील ती सगळी स्वप्न तुमची पूर्ण होत. तर बघा, इथे चाललेली आहे गडबड. आज आहे रविवार आणि आत्ता वाजलेले आहेत सकाळचे 10. तर आजचा हा जो व्हिडिओ आहे तुम्हाला आजच येणार आहे एडिटिंग करून. तर संध्याकाळपर्यंत मी आता हा व्हिडिओ जो आहे तो अपलोड करणार आहे. तर बघा, आता इतकी गडबड झालेली आहे माझी. काय झालं होतं, रात्री माझं इतकं डोकं दुखत होतं आणि तब्येत बिघडली होती माझी. कधी कधी आपण असं म्हणतो ना की सगळं व्यवस्थित काम केलं पाहिजे, रात्रीची कधी भांडी ठेवू नयेत, त्यामुळे घरात लक्ष्मी राहत नाही, आजारपण येतात. तर ते सगळं खरं आहे बरं का. पण कधी कधी काय होतं की इतकी तब्येत बिघडते ना आपली, ना आपल्याला आपलं शरीर आपल्याला साथ देत नाही, आपल्या शरीराच्या पुढे आपल्याला जाता येत नाही. आणि सगळंच एकदम चकपक करून अगदी कट टू कट टापटीप सगळं असणं दिसणं गरजेचं आहे. पण कुणी आपल्याला अवॉर्ड देणार आहे का? आधी आपली तब्येत जपली पाहिजे ना. तर सगळ्या ज्या गृहिणी आहेत ना त्यांनी असाच विचार केला पाहिजे, मला तरी असं वाटतं. तर बघा, आज आहे रविवार, उद्या म्हणजे काल शनिवार होता ना, तर त्यामुळे जरा मी जरा रिलॅक्स होते. म्हणजे काल शनिवार होता आणि आज रविवार होता, तर आज सकाळी डब्याची गडबड नव्हती. तर त्यामुळे रात्रीचं जे काम आहे ना तर ते मी तसंच ठेवलं होतं. आता दरवेळेस मी असं करत नाही बरं का, कधीतरी महिन्यातून एकदा एकदा होतं, एकदा दोनदा होतं माझ्याकडून असं. नाहीतर मी रात्रीची भांडी ठेवत नाही तशी शिल्लक. आणि कधीच किचन कट्टासुद्धा असा माझा म्हणजे अस्वच्छ नसतो. पण रात्री अगदी म्हणजे उभंच राहू शकत नव्हते मी, इतकं माझं डोकं दुखत होतं, खाली बघताच येत नव्हतं. तर मग रात्री गोळी घेतली आणि झोपले. त्यानंतर सकाळी उठलेली आहे आणि रविवार होता त्यामुळं उठणं उशिरा झालेलं आहे. आणि त्याचबरोबर आज आहे सफला एकादशी. तर एकादशी असल्यामुळे मला आज व्यवस्थित देवपूजा करायची होती. तर त्याआधी विचार केला, उठल्याबरोबर जी भांडी होती रात्रीची तर ती लावून घेतलेली आहे. म्हणजे दुपारची जी भांडी होती ना, कालपासून मला खूप लोड होता, भांडीच भरपूर घासण्यासाठी निघत होती. आणि जे काही खरकटे वगैरे डबे राहिलेले आहेत, तळण केलेलं आहे, जे काही आहे ना, तर डबेसुद्धा थोडेफार घासायला होते. आता त्याचबरोबर आपल्याला संक्रांतीची सुद्धा तयारी करावी लागणार आहे, संक्रांतीची साफसफाई करावी लागणार आहे. तर रविवारचा जो दिवस आहे ना तो एक्स्ट्रा कामांमध्ये जातो खरं तर माझा. पण एक्स्ट्राची कामं तर झालीच नाहीत, जी रोजची कामं आहेत तीच माझी चालली होती. तर कधी कधी असं होतं बघा. तर सफला एकादशी आहे तर मला देवपूजा अगदी व्यवस्थित करायची होती. त्यामुळं विचार केला छान असा कट्टा स्वच्छ करूया. किचन कट्टा स्वच्छ झाला की भांडे वगैरे सिंक वगैरे सगळं स्वच्छ झालं की देवपूजा कशी करायला जरा मला तिथं बरं वाटतं. कारण आम्हाला कसं देवपूजा करण्यासाठी माझा देवारा जो आहे ना, तर तो हॉलमध्ये नाही आहे, किचनमध्येच एका बाजूला आहे. हॉल जरा छोटासा आहे आणि जी जागा सांगितली आहे ब्राह्मणांनी की इथे देव ठेवायला पाहिजे, तर ती एंट्रीचीच म्हणजे एंट्री केल्यानंतर पुढचीच जागा आहे. तर त्यामुळे कोणीही कसंही घरामध्ये येतं, त्यामुळे त्या हॉलमध्ये आम्ही देवारा ठेवलेला नाही आहे. किचनमध्ये आम्हाला हा जो कोपरा आहे उजव्या हाताचा, तर तो सांगितलेला आहे, तर त्यामुळे उजव्या कोपऱ्यामध्ये आम्ही देव ठेवलेले आहेत. तर मग तिथंच मला देवपूजा करावी लागते. मग मी असा विचार केला की अन्नपूर्णेचीच जागा आहे, आपण किचन कट्ट्यावर जरी पूजा केली तरी ती अन्नपूर्णेची जागा आहे, हरकत नाही, तर मी तिथंच देवपूजा करते. आणि आता बघा देवांना छान आंघोळ वगैरे घालून घेतलेली आहे आणि माझा गंध लावायचं चाललं आहे. तर सर्वात आधी मी चंदन लावते. चंदन लावल्यानंतर त्यावर हळदी आणि कुंकू एकदम व्यवस्थित बसतं. आणि वस्त्र वगैरे जे आहे देवाऱ्यातलं तर ते चेंज करून घेतलेलं आहे. देवारा सगळा पुसून घेतलेला आहे. आजूबाजूने सगळं झाड झटक करून व्यवस्थित स्वच्छ केलेलं आहे. आणि त्याचबरोबर मी गॅसचीसुद्धा पूजन करून घेतलेलं आहे. त्यानंतर मला नाश्त्याची तयारीसुद्धा करायची होती. तर थंडीमुळं काय होतं आहे, ऊन थोडंसं पडतं आहे, म्हणजे आभाळच आहे, ऊन असं कडक जास्त पडत नाही आहे, तर त्यामुळं थोडंसं कोवळं ऊन असं पडलं होतं सकाळी. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. तर ही स्वामी महाराजांची मूर्ती जी आहे ती मला एका मावशींनी दिलेली आहे. तर मी ही कुठूनही घेतलेली नाही आहे. तर झालं असं की त्या मावशी ज्या घरी कामाला जातात त्या कामवाल्या म्हणजे त्या ज्या ताई होत्या तर त्यांनी त्या मावशींना ही मूर्ती दिली होती. तर ही मूर्ती घेऊन मावशी घरी आल्या, म्हणजे त्यांच्या घरी गेल्या होत्या. तर त्यांच्या घरी ही मूर्ती घेतली नाही, म्हणजे नको असं, नको ही मूर्ती, पाळावं लागतं किंवा असं करावं लागतं, बरंचसं म्हणजे झाले वादिवाद. मग त्यानंतर त्यांच्या मनात प्रश्न पडला की मूर्ती नक्की मी कुठं ठेवू करू. तर ते माझ्याकडे आले. माझ्याकडे आल्यानंतर म्हणाले की अगं असं असं आहे, मला माझ्या कामावर ही स्वामी महाराजांची मूर्ती दिलेली आहे आणि ती कुठं ठेवू गं, आमच्या घरात तर म्हणजे घ्यायलाच तयार नाही आहेत, सगळे माझ्या नावाने ओरडायला लागलेले आहेत. आणि त्यांनी मला विचारलं, मग तू घेणार आहेस का ही मूर्ती, ठेवणार आहेस का? तर माझी इच्छा होती आधीपासूनच एखादी मूर्ती किंवा फोटो घ्यायची, पण कसं होतं ना, आपल्या मनात इच्छा असेल तर ते स्वामी महाराज पूर्ण करतातच. तर चालून मूर्ती आली होती, तर मग काय आपल्याला फक्त सेवाच करायची होती. तर हो म्हणाले मी तर लगेच. आणि ज्या दिवशी मूर्ती मला मिळाली त्याच दिवशी मी लगेच अभिषेक वगैरे केला साध्या पाण्याने. आणि मला जसं माहिती आहे ना तेवढीच मी सेवा करत असते. जेवढं मला माहिती आहे तेवढं आपली साधीसुधी माझी सेवा असते, जास्त काही नाही. मी नामस्मरण करते आणि दर गुरुवारी पाण्याचा अभिषेक घालते. गंध वगैरे मी लावत नाही कारण मूर्तीला ना मग असे डाग पडतात. पण खूप सुंदर अशी मूर्ती आहे, खूप छान मूर्ती आहे. बघा माझी देवपूजासुद्धा सकाळी सकाळी झालेली आहे. किचन कट्टा वगैरे सगळं स्वच्छ केलं, सगळी भांडी वगैरे जो काही आळस केर कचरा होता तो सकाळचा काढून टाकला आणि देवपूजा वगैरे माझी छान झालेली आहे. स्वामी महाराजांना मला आज एकादश असल्यामुळे अभिषेकसुद्धा घालायचा होता, अभिषेकसुद्धा घातलेला आहे आणि सगळी माझी जी देवपूजा आहे ती झालेली आहे. तर अगदी घाई गडबडीत नाही केली, अगदी वेळ देऊनच केली आणि पूजेला फुलं वगैरे एकदम मस्त मिळालेली आहेत ताजे, त्यामुळं तर अजूनच मला खूपच आनंद होतो. पूजेला फुलं वगैरे मिळाली ना की खूपच मस्त वाटतं. तर हे बघा आता इथे ना मी उत्तप्पा केलेला आहे. तर 1.5 कप मी रवा घेतलेला आहे, त्यामध्ये अर्धा टेबलस्पून सोडा घातलेला आहे आणि 1 कप दही घातलेला आहे आणि रवा भिजत ठेवला होता. रवा भिजल्यानंतर त्यामध्ये थोडंसं मीठ घातलेलं आहे आणि त्याचा मी आता उत्तप्पा तयार केलेला आहे. उत्तप्प्याची रेसिपी खूप सोपी आहे, सगळ्यांनाच उत्तप्पा येत असेल मला तरी वाटतं, तर खूप सोपं आहे. तर बघा तुम्हाला तर मी रेसिपी सांगितलेलीच आहे, खूप म्हणजे खूप सोपी आहे. तर सगळ्यांनी टेस्ट करूनसुद्धा पाहिलेला आहे आणि सगळ्यांना आवडलेला आहे. मग एक पहिला उत्तप्पा घातल्यानंतर मला दे मला दे मला दे चालू झालं होतं सगळ्यांचं. प्रत्येकाला एक एक घास दिलेला आहे आणि हा माझा इकडं इकडं तिकडं सगळ्यांचं चालूच असतं नाश्त्याच्या वेळेला मला दे मला दे करून. तर हा दुसरा उत्तप्पा आहे आणि तुम्ही पाहत असाल किती मोठाच्या मोठा मी उत्तप्पा घातलेला आहे आणि छान जाळीदार झालेला आहे. तर त्यावर आता बारीक चिरलेला कांदा घालून घ्यायचा, त्यानंतर टोमॅटो घालायचा आहे, हे बारीक कट केलेले टोमॅटो. आणि त्यानंतर मग कोथिंबीर आणि कोवळी जी मिरची असते ना, कोवळी हिरवी मिरची, मी हिरवी मिरचीचे तुकडे करून मी त्यावर घातलेले आहेत. त्यानंतर थोडासा चाट मसाला आपल्याला त्यावर भुरभुरायचा आहे. नंतर आजूबाजूने तूप सोडायचं आहे आणि मग त्यावर झाकण ठेवायचं आहे आपल्याला, म्हणजे जेणेकरून कांदा टोमॅटो वगैरे सगळं व्यवस्थित भाजले जाईल. आणि गॅस मीडियम आचेवर ठेवायचा आहे. आणि पहा किती खरपूस आणि छान झालेला आहे, अगदी जाळीदार असा उत्तप्पा आपला तयार झालेला आहे. तर सगळ्यांनी पटापट नाश्ता केला. आणि आता पहा संध्याकाळची वेळ आहे, डायरेक्ट मी तुम्हाला संध्याकाळीच भेटते आहे, कारण मध्ये आमचं जेवण वगैरे झालेले आहे, जेवणं झाली, भांडी झाली. तर रविवार असल्यामुळे आज मी चिकन केलं होतं. तर तुम्ही आता म्हणाल की तुम्ही स्वामी महाराजांची भक्ती करता किंवा आज एकादश होती तरी तुम्ही चिकन केलं. तर काही गोष्टींना आहे ना आपण अडवू शकत नाही. उगाच घरामध्ये काही गोष्टींमुळे वादविवाद होण्यापेक्षा काही गोष्टी टाळलेल्याच बऱ्या असतात. मग मला जी काही पूजा करायची होती ना, ती सगळी मी सकाळी उठून केली होती, जे काही बनवायचं करायचं होतं त्या आधी. तर आता बघा तुळशीला वगैरे दिवा लावून मी इथे घरामध्ये आलेले आहे. अंगणात तुळशीला दिवा ठेवून आले आणि दिवा ठेवून येईपर्यंत इथं दादांनी मागच्या तुळशीला दिवा लावलेला आहे.
माझ्या सर्व प्रेमळताईंना हॅलो. तर बघा खूप वेळानं मी तुम्हाला भेटते. तर बघा संध्याकाळ झालेली आहे आणि तुळशीला दिवा वगैरे लावला. तर मी हे पीठ दळून ठेवलेलं आहे गव्हाचं, तर ते भरायचं राहिलेलं आहे. स्वयंपाक वगैरे झालेला आहे सकाळीच. आता फक्त भात आणि भाकरी करायची आहे. सकाळचं जे चिकन आहे ते शिल्लक आहे, पण आता हे पीठ भरून ठेवायचं आहे. त्याचबरोबर ज्वारीचं जे दळण आहे ते दळायला दिलेलं आहे. दिवाबत्ती झालेली आहे. तूप जेव्हा कडवतो ना तेव्हा ते तिन्ही सांजेला कडवायचं नसतं असं म्हणतात, म्हणजे आमच्याकडे तरी असं म्हणतात की तिन्ही सांजेला तूप कडवू नये, कारण तूप, दही, दूध, लोणी हे घरातली लक्ष्मी समान असतं, म्हणजे लक्ष्मीच मानतो आपण. दह्या दुधाचा साठा ज्या घरामध्ये भरपूर असेल तुपाचा, तर त्या घरामध्ये सदैव लक्ष्मी म्हणतात. तर तिन्ही सांजेला कधीही तूप कडवू नये, म्हणजे आपण ताक हलवतो, घुसळतो ताक, तर ते ही जी प्रोसेस आहे ती तिन्ही सांजेला नाही केली पाहिजे असं आमच्या इकडं म्हणतात बऱ्याचशा बायका. तर मला तरी असं वाटतं का बरोबर आहे, काहीतरी तथ्य असावं त्यामध्ये, काहीतरी कारण असावं.
तर असो, बघा आता ही संक्रांतीला जी साडी मी घेतलेली आहे तर ही अगदी नवीनच माझी साडी आहे. लग्न झाल्यापासून संक्रांतीला मला अगदी नवी कोरी साडी असते, म्हणजे नियमच आहे हा, कारण संक्रांत म्हणजे बघा स्त्रियांचा सण, सौभाग्याचा सण. तर बघा यावर्षी संक्रांतीला काळा कलर घालायचा नाही आपल्याला, तर काळा कलर हा आपल्यासाठी वर्ज्य आहे, कारण संक्रांत देवी जी आहे तर तिनं काळ्या कलरचं वस्त्र परिधान केलेलं आहे, त्यामुळं आपल्याला काळा कलर घालायचा नाही आहे. तर हा बघा वांगी कलर आहे, सूत खूप सॉफ्ट आहे, डिझाईन तुम्ही पाहिली असाल, गोल्डही नाही आणि सिल्वर नाही, कॉपर म्हणतो ना, कॉपरमध्ये डिझाईन आहे, बारीक अशी डिझाईन आहे आणि पदरसुद्धा खूप छान आहे, बॉर्डर खूप छान आहे. पदर तुम्हाला मी दाखवते, तर खूप असा भरगच्च असा पदर आहे आणि खूप छान आहे बघा हा पदर आहे. तर मला खूप आवडली ही साडी. तर यावर ब्लाऊज शिवायची सुद्धा गडबड चाललेली आहे. तर आजचा ब्लॉग मी इथंच संपवते. जर तुम्हाला हा ब्लॉग आवडला असेल तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि ही साडीची किंमतसुद्धा सांगते मी तुम्हाला. ही साडी मला फक्त 1100 रुपयाला बसलेली आहे आणि खूप म्हणजे खूप सॉफ्ट आणि क्वालिटी मटेरियल आहे, खरंच खूप मस्त आहे. आमच्या घराजवळूनच मी ती परचेस केलेली आहे. ऑनलाईनसुद्धा मिळते, जर तुम्हाला हवी असेल तर मला सांगा. आणि तर इथं बघा मी ब्लाऊज हा शिवलेला आहे. तर साधा असा पीस होता माझ्याकडे, पण चला म्हटलं होईल कुठल्या तरी साडीवर, कारण आता सतत मी साडीच नेसत असते. जरा थंडीमध्ये साड्या नेसाव्याशा वाटतात, ड्रेस घातला की जास्तच थंडी लागते, तर त्यामुळं आता साड्या घालणं होतं आहे माझं. तर असो, आजचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की मला कमेंट करून सांगा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक नक्की करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. परत पुन्हा भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि मस्त राहा. बाय.